नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे गुरुप्रतिपदा. तर माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेलाच गुरुप्रतिपदा असे म्हटले जाते. तर दत्तभक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे. तर या दिवशी दत्त महाराजांचा दुसरा अवतार नृसिंह सरस्वती महाराज तर हे शल्यगमनास गेले होते. तर तो दिवस अतिशय सुंदर असा हा दिवस आहे. तर उद्या आपण उद्या गुरुप्रतिपदा कशी साजरी करावी, त्यांना नैवेद्य काय दाखवायचं आहे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर लाड कारंजा येथे आई अंबाभवानी आणि वडील माधव यांच्या पोटी नृसिंह सरस्वती यांनी जन्म घेतला होता. तर ज्यावेळी नृसिंह सरस्वती यांचा जन्म झाला तेव्हा ते रडले नाही, तर ओम या अक्षराचा त्यांनी उच्चार केला आणि त्यांनी 150 वर्ष भ्रमण केलं आणि या 150 वर्षांपैकी 100 वर्ष भारतात भ्रमण केलं आणि 50 वर्षे ते श्री क्षेत्र गाणगापूर येथे होते. तर तेथे त्यांनी तीर्थक्षेत्राची निर्मिती केली, म्हणजेच गाणगापूर येथे त्यांनी तीर्थक्षेत्राची निर्मिती केली. तर गाणगापूरवरनं जेव्हा त्यांनी त्यांचा अवतार म्हणजेच ते कर्दळीवनातून गुप्त झाले तेव्हा त्यांनी त्यांच्या निर्गुण पादुका आहेत त्या त्यांनी गाणगापूर येथेच दिल्या होत्या. त्यांना गाणगापूर येथेच गुप्त व्हायचं होतं, पण भक्तांची आपुलकी आणि प्रेम पाहून ते त्यांना जमलं नाही, म्हणून ते कर्दळीवनातून गुप्त झाले. तर उद्या काय करायचे आहे तर बघा, सकाळी प्रथम गणपती बाप्पांची आपल्याला सेवा करायची. गणपती बाप्पांना स्नान घालून त्यांची पूजा करायची आहे, त्यांची आरती करायची आहे आणि त्यानंतर नृसिंह सरस्वती यांची आपल्याला पूजा करायची आहे. तर जर त्यांचा फोटो असेल तर तुम्ही त्यांची पूजा करा, किंवा जर फोटो नसेल तर तुम्ही स्वामी समर्थांची किंवा दत्ताचा फोटो असेल तर त्याचीही पूजा करून आरती करायची आहे. तर उद्या सकाळी 8ची, 10ची किंवा संध्याकाळी 6ची आरती केली तरीही चालेल. त्यानंतर गुरुचरित्रातील आपल्याला 2 अध्याय वाचायचे आहे. तर कोणते अध्याय वाचायचे आहे तर बघा, 51वा आणि 52वा. तर हे 2 अध्याय मोठ्याने आपल्याला पठण करायचे आहे, म्हणजे घरातील सर्वांना ऐकायला येईल, आपल्या स्वतःलाही ऐकायला येईल आणि घरातील सर्वांनाही ऐकायला येईल अशा पद्धतीने आपल्याला हे 2 अध्याय वाचायचे आहेत. त्याचबरोबर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर तुम्ही हे करू नका, ही सेवा करू नका. आणि मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील कोणालाही हे वाचायला सांगू शकता, हे पठण करायला सांगू शकता. आणि सुतक असेल तर करू नका. तर उद्या दिवसभरामध्ये म्हणजे 4 वाजेच्या आत तुम्ही केव्हाही हे पठण करू शकता. फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला पठण करायचे नाही. त्यानंतर नैवेद्यामध्ये आपल्याला काय काय ठेवायचे आहे तर बघा, नैवेद्यामध्ये तुम्हाला दत्त महाराजांचा सर्वात आवडता म्हणजेच पदार्थ म्हणजेच घेवड्याची भाजी. तर घेवड्याच्या भाजीचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला कांदा लसूण काहीच वापरायचं नाही, फक्त लाल मिरची आणि तेल टाकून अशा पद्धतीने आपल्याला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी बनवायची आहे. आणि त्यासोबतच आपल्याला बेसनाचे लाडूही बनवायचे आहे.
तर घेवड्याच्या भाजीबरोबर वरण भात आणि पोळी याचाही नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. तर हे लाडू आपल्याला झाकून ठेवायचे आहे. तर जेव्हाही आपण नैवेद्य दाखवणार आहोत, तर वरण भाताचा नैवेद्य जो आपण ठेवणार आहे तर तो 15 मिनिटं आपण त्यांच्यासमोर ठेवून तो नंतर आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि आपण घरातील सर्वांनी तो थोडा थोडा करून खायचा आहे. त्यानंतर जो लाडूचा आपण नैवेद्य ठेवणार आहोत, तर तुम्ही जर उद्या संध्याकाळी जर लाडूचा नैवेद्य ठेवला असेल तर तो झाकून ठेवायचा आहे आणि तो उद्या परवा सकाळी आपल्याला उचलायचा आहे आणि घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून आपल्याला तो खायचा आहे. तर घेवड्याच्या शेंगा आणि बेसनाचे लाडू, तर हे 2 पदार्थ आवर्जून उद्या त्यांना या पदार्थांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर लाडूचा एक जरी लाडू ठेवला तरीही चालेल, पण आवर्जून उद्या त्यांना या त्यांच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अवश्य उद्या तुम्ही गुरुचरित्राचे हे 2 अध्याय वाचा. खूप प्रभावी असे हे अध्याय आहेत. त्याबरोबरच या 2 पदार्थांचा नैवेद्यही दाखवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.